भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया वन डे मालिका वेळापत्रक जाहीर. तर सामने केव्हा आणि कोठे होणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठी दोन अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये भारत ऑस्ट्रेलियाच्या दौऱ्यावरती जाणार आहे. या मालिकेमध्ये 3 वन डे सामन्याची मालिका आणि 5 T20 सामन्याची मालिका होणार आहे. तर आपण पाहूया वन डे सामन्याच्या मालिकेचे वेळापत्रक. पहिला वन डे सामना 19 ऑक्टोबर रोजी पर्थ या ग्राउंडवरती खेळला जाणार आहे. दुसरा वन डे सामना 23 ऑक्टोबरला ॲडिलेड या ग्राउंडवरती खेळला जाणार आहे. तर तिसरा वन डे सामना सिडनी या ग्राउंडवरती 25 ऑक्टोबरला खेळला जाणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, या दोन्ही मालिकेमध्ये भारताची टीम ऑस्ट्रेलियात जाऊन ऑस्ट्रेलियाचा पराभव करेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.